तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. जगद्गुरु तुकोबारायांचं चंद्रभागेवर प्रचंड प्रेम आहे. देहू आळंदीच्या इंद्रायणीवर प्रचंड प्रेम आहे. ते कसं जरी दिसलं, वाळवंट जरी दिसलं तर तुकोबाराय काय म्हणतात, प्रेम असल्यामुळं तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. आपल्याला जे आवडतं त्याच्यात उणीव आपण काढत नाही आहे, त्याला स्वीकारतो. आपलं लेकरू कसं जरी असेल, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या सोयरा तो मातेचा सोयरा की तुला पा ती मी तया जैसी असती तया कडी काळा रोखून या घेतला पट्टा. आईच्या पोटाला लेकरू आलेलं कसं जरी असेल, बुटका असेल, काळा असेल, गोरा असेल, खोड्या करणारा असेल, तर आईला जीव की प्राणप्रिय असतं. अगदी त्याप्रमाणे माझ्या भक्ताच्या एकदा माझ्या भक्ताला स्वीकारलो अर्जुना मी, म्हणून तयाचे काही चिंतू नाही आपुले ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीची होईन. त्या भक्ताचं पाप पुण्य चांगलं वाईट सगळं मी स्वीकारतो. अगदी त्याप्रमाणे तुकोबारायाला काय वाटतं, त्यांच्यासाठी चंद्रभागा जीव की प्राण आहे, त्यातलं वाळवंट त्यांना दिसतच नाही. काय म्हणतात, बरवे नीट उत्तम. आणि आमचं प्रेम नसेल तर आम्ही काय म्हणतो, नुसतं घाण पाणी जमलंय, लय खड्डे पडले, लय कचरा पडलाय. अरे तुझी चंद्रभागा मग तू स्वच्छ कर ना, तू घाण करू नको ना, कारण तुला तुला स्वतःला कसं नाव ठेवता येईल. काही काही लोक आपल्या संसाराला नाव ठेवतात, काय घर असलं बसायला नीट जागा नाही. अरे घर तुझं आहे ना, असा स्वयंपाक असतो का बिना तेलाच्या फोडणीचा? अरे तू कष्ट करून आण ना, तुझं घर आहे ना. मग म्हणजे थोडक्यामध्ये आपल्या बायकोला, नवऱ्याला, लेकरा बाळांना, आपल्या आपतेष्टांना आपण नाव ठेवू नये. चुका काढाव्यात दुरुस्त होण्यासाठी, त्याच्यात सुधारणा होण्यासाठी, पण त्याचा अपमान करण्यासाठी किंवा स्वतःला कमी लेखण्यासाठी नव्हे, कारण ते आपलं आहे. आवडी आणि लाजवी किसे आणि भुलवी. माऊली काय म्हणतात, आवड आहे आणि लाज. सहाव्या अध्यायामध्ये माऊलीने सांगितलं, आवड आहे ना तर लाज नावाचा प्रकार नसावा. आपलं जर आहे ना तर त्याला खोडी काढण्याचं कारण नाही, त्याला चूक म्हणण्याचं कारण नाही, आपलं स्वीकारलं पाहिजे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. माझ्या लहानपणी तिची मोठ्या बाईचं उदाहरण सांगितलं ना, ती पहाटे पहाटे दळायची. आपल्याला ऐकून ऐकून पाठवतात ना गाणे, जात्यावरचे गाणे. काय म्हणायचे, बरवे बरवे माझे माहेर, माझ्या बंधुरायाचे नगर. नगर होती वाडीतली, दहा बाराच घरं होते तिथे, पण नगर म्हणायचे, माझ्या बंधुरायाचे नगर. काय रोज ते ते उत्तम पकवान गोरगरीब खाती जाण. उत्तम पकवान गोरगरीब खायचे. मग दहा बारा चरण होते त्या आकडे, त्याचे लाईन दहा बारा होत्या, पण मला तीनच पाठ आहेत, कारण तीनच कामाचे आहेत आपल्या इथे. पहिल्या चरणात काय म्हणाले, बरवे बरवे माझे माहेर, माझ्या बंधुरायाचे नगर. बरवे नगर, ठीक आहे. दुसऱ्यामध्ये रोज ते ते उत्तम पक्वान गोरगरीब खाते जाण उत्तम. आणि तिसऱ्या चरणात काय म्हणायचे? वहिनी माझी सुगरण फार भातावरी धरी नीट तुपाची धार. नीट बरवे आणि उत्तम. ते ऐकू ऐकू यायचं, हसायचो आम्ही. आता आता मला आठवतं हे. मग मी काय म्हणलं, माय आमच्या लहानपणी ते साळी कुटायचे बघा, आणि साळी कुठले की भात निघायचा, कमी द्यायचे, पोटभर खाऊ देत नव्हते. सणावाराला सुद्धा बारीकेच असायचे, कारण मशीन नव्हत्या करायच्या आणि कंटाळायचा करण्यासाठी बायकांना, कारण कामं शेतातले कामं, घरातले कामं सगळे बायकांना म्हणजे ज्यांच्या माग पाठीमाग कामाचा जास्त व्याप आहे त्यांना तर अडचणच असायची ती करायला. माझी आई पण पोटभर खाऊ देत नव्हती. सण आल्यानंतर बघू आपण. मग मी मोठ्या बाईला म्हणलं, माय तू म्हणतेस ना आपल्या मामाच्या घरामध्ये रोज भात असतो, उत्तम पकवान असतात, रोज तूप मिळतं, चल ना मामाच्या गावाला. तर ती काय म्हणायची, आता नाही माय, आमच्या लहानपणी होतं. आता ही सत्तर वर्षाची झाली आणि हिच्या लहानपणचं तेव्हा म्हणजे चाळीस वर्षाखाली काय लिहिलं सांगतो, म्हणजे एकशे दहा वर्षाखालचं गात होती तेव्हा सुद्धा काय होतं ते दहा बारा घरात, आता पंचवीस घराचं गाव गाव झालंय ते. तर एवढं छोटं असल्याला सुद्धा नगर म्हणायचे, उत्तम पक्वान म्हणायचे. झोपडी होती, खायला पोटभर नव्हतं, तरी माहेर असल्यामुळं त्याला उत्तम आणि चांगलं म्हणायचे. अगदी त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणतात की वाळवंट जरी असेल तुझं जीवन, तुझं गाव, तुझा सपवा सप्ताह, अडचणी जरी असतील, समस्या जरी असतील, तर तू त्या समस्याकडे न बघता त्याच्यावरचा मार्ग.